नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 31 मार्च सायंकाळचे साधारणतः 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काही येणारा आठवडा आहे या दरम्यान राज्यातील हवामान कसं राहील, कोणता भाग असेल ज्या ठिकाणी पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता बनते किंवा गारपीटची शक्यता बनते, सविस्तर पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच जर का हवामानाचे अंदाज तुम्हाला पाहायचे असतील दररोज तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं तर सॅटेलाईट इमेजमध्ये दिसतंय की कोल्हापूरच्या आसपासच्या भागांमध्ये पन्हाळा, कोल्हापूर या ठिकाणी गडगडाटीचा पाऊस सक्रिय आहे. साताऱ्याच्या पाटणच्या आसपासच्या भागांमध्ये हलका पावसाचा ढग आहे. बाकी मग पुण्यात, नगरमध्ये किंवा छत्रपती संभाजीनगरमध्ये ढग दाटलेत, मात्र विशेष मोठ्या पावसाचे ढग नाही झाले तर हलके थेंब होतील, तोही खूप छोट्याशा भागांसाठी. त्यानंतर वर्ध्याच्या वर्धा जिल्ह्यामध्ये एक हलका पावसाचा ढग दिसतोय. बाकी ढगाळलेलं वातावरण मराठवाडा, विदर्भाच्या बऱ्याचशा भागांमध्ये असलं तरी सध्या विशेष पावसाचे ढग दिसत नाहीत आणि रात्रीसुद्धा विशेष काही अंदाज दिसत नाही की पावसाचा खूप मोठा. त्याशिवाय नांदेडच्या आसपास थोडंसं सावध राहा. इकडे कोल्हापूर, सांगलीचे पश्चिम भाग, सातारच्या त्याला लागून असलेल्या भागांमध्ये गडगडाटी पावसाचा अंदाज. बाकी इतर ठिकाणी विशेष मोठ्या पावसाची शक्यता नाही. त्यानंतर जर या आठवड्याभराचा अंदाज पाहिला तर या आठवड्यात आता जे काही थोडंसं तापमान पावसामुळे कमी झालं होतं, तर उद्यापासून पुन्हा एकदा तापमानात वाढ होईल. तापमान विदर्भामध्ये या आठवड्यात उष्णतेची लाट राहील. 1-2 दिवसानंतर तापमान 42 अंश सेल्सिअसहून अधिक पोहोचण्याची शक्यता आहे. यवतमाळ, चंद्रपूर, अकोला, अमरावती, नागपूर, वर्ध्याचे काही भाग असतील ज्या ठिकाणी तापमान 43 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचण्याचा सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. या व्यतिरिक्त राज्यातील बरेचसे भाग आहेत, मग त्यात मराठवाड्याचा भाग असेल, त्यात छत्रपती संभाजीनगर, बुलढाण्याचा पश्चिम विदर्भातील बुलढाणा, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली या ठिकाणी तापमान 40 अंश सेल्सिअसहून अधिक पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर अजून थोडंसं पश्चिमेकडे आला तर जळगावचा भाग असेल, सातारा, पुणे पूर्व भाग, नगरचे काही भाग या ठिकाणी सुद्धा तापमान 40 अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक. आणि नाशिक, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूरचे राहिलेले भाग आहेत त्या ठिकाणी तापमान 38 ते 40 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जे काही गरम रात्री पाहायला मिळत होत्या त्या आजही मराठवाडा विभागाच्या आसपास पाहायला मिळतील. उद्या सुद्धा थोडीशी शक्यता राहील की मराठवाड्याच्या दक्षिण भागामध्ये गरम रात्री राहतील. मात्र मध्य महाराष्ट्राचे जे काही भाग आहेत या ठिकाणी थोडंसं तापमान जे आहे रात्रीचं ते कमी होताना दिसतंय. उष्ण रात्रींपासून या ठिकाणी दिलासा आपल्याला पाहायला मिळू शकतो. मात्र पुन्हा एकदा दिवसाचं तापमान तर वाढणारच आहे आणि साधारणतः 5 तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा वातावरणात बदल होईल. दक्षिणेकडील भाग असेल या ठिकाणी 5 तारखेला पुन्हा एकदा पावसासाठी वातावरण हळूहळू अनुकूल होईल. 6 तारखेला पावसाचा जोर वाढेल आणि विदर्भाचे भाग असेल पूर्वेकडील, दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्राच्या भागांमध्ये आपल्याला गडगडाटी पाऊस 6 तारखेला पाहायला मिळेल. तसेच एखाद्या ठिकाणी हलकी गारपीटही 6 तारखेला किंवा मग त्यानंतर 7 तारखेला पाहायला मिळू शकते. 7 तारखेला विदर्भाचा भाग असेल, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि थोडासा उत्तर महाराष्ट्राच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा गडगाठी पावसाची शक्यता नाकारता येत नाही. ज्या ठिकाणी आपण लाल रंग दाखवले म्हणजे विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रात एखाद्या ठिकाणी गारपीटही या काळात होऊ शकते. कोकणात मात्र संपूर्ण आठवडाभर हवामान कोरडे राहील. विशेष काय पावसाच्या शक्यता कोकण किनारपट्टीला नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या.